नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीचं आंदोलन पुण्यामध्ये आयुक्तालयासमोर चाललेलं आहे. या संदर्भात मी पाठीमागे पण बोललेलो आहे. तर या संदर्भात शिक्षण विभाग यांनी एक परिपत्रक जारी केलेलं आहे. या परिपत्रकात त्यांनी काय सांगितले थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आणि आंदोलन करणारे जे विद्यार्थी वर्ग, आपले सहमित्र असतील, शिक्षक वर्ग असतील, शिक्षक संघटना असतील, त्यांना पण मी सांगू इच्छितो की याची दखल शिक्षण विभागाने घेतलेली आहे आणि याच्यावरती शिक्षण विभागाने पुढे काय प्रोसेस सांगितली ते पण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगूया ह्या आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमी नेहमी विद्यार्थ्यांच्या दृष्टीने बरेचसे मार्गदर्शनपर व्हिडिओ, लेक्चर्स आणि बॅचेस देत असते. त्यापैकी महत्त्वाची जी बॅच आहे TAIT 2025साठी स्पेशल ऑफर तुम्हाला ठेवली आहे. बघा, स्पेशल ऑफर पूर्ण जाऊन तुम्हाला ही बॅच 1999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. पहिल्या 500 विद्यार्थ्यांसाठीच ही ऑफर आहे. 29 आणि 30 मार्च ह्या 2 दिवसासाठीच ऑफर लागू असणार आहे. सो यासाठी तुम्ही डायरेक्ट ॲप डाउनलोड करा आणि तुम्हाला जो कुपन कोड वापरायचा तो पाडवा, पाडवाची स्पेलिंग लक्षात घ्या, PADWA हा कोड तुम्हाला वापरायचा आहे. ह्या बॅचेस आहे बघा, ऑनलाईनची batch, live plus record batch तुम्ही मी तुम्हाला सांगेल प्रेफर करेल. रेकॉर्ड बॅच आहे पण मी तुम्हाला सांगेल याच्यापैकी हीच बॅच तुम्ही घ्या, ज्या बॅचची फी आता तुम्हाला किती मिळणार आहे, 20% ऑफ, म्हणजे 1999 प्लस GST मध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. सो दोनच दिवस आहे, गुरु 6.0 ची बॅच आहे. ह्या बॅचमध्ये शिकवणारे जी फॅकल्टी ना, ज्यांनी मागच्या वर्षामध्ये 1240 प्लस विद्यार्थ्यांची निवड केली, त्या विद्यार्थ्यांचं मनोगत तुम्हाला ऐकायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओ जाऊन आमचे चेक करा, त्या विद्यार्थ्यांनी मनोगत पण सांगितलेलं आहे. ऑलरेडी ते विद्यार्थी आता रुजू आहेत, शिक्षक म्हणून काम बघताय. ही जी बॅच आहे या बॅचला सुरुवात झाली बघा 27 तारखेपासून, 25 मार्च पासून 2 दिवस डेमो होते, 27 तारखेपासून चालू झाली आहे. ह्या बॅचचं बेनिफिट असं आहे की तुम्हाला सगळ्या टेस्ट सिरीज याच बॅचमध्ये, मेंटॉरिंग सेशन आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, स्पेशल तुम्हाला रिझनिंग, मॅथ आणि इंग्लिशचे सेशन पण अवेलेबल आहे. दररोज तुम्हाला दर आठवड्यात म्हणूया मोफत टेस्ट सिरीज आहे, 16 फुल लेंथ टेस्ट सिरीज आहे. तुम्ही आत्ताही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करू शकता, लिंकवर क्लिक करा, तुम्हाला ही टेस्ट सिरीज आत्ताही फ्री मिळणार आहे. आत्ता जाऊन लगेच सोडवा. एक तुम्हाला आजपासून ते उद्या 12 वाजेपर्यंत टेस्ट सिरीज सोडवायला मिळणार आहे, म्हणजे रविवारी 12 वाजेपर्यंत, आणि रविवारी 1 वाजता ह्या टेस्ट सिरीजचं एक्सप्लेनेशन आमची एक्सपर्ट टीम तुम्हाला देणार आहे. सो लगेच जॉईन करा, ॲप डाउनलोड करून जॉईन करा, काही अडचण असते या नंबरला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. आंदोलन जे झालं ना, हे कुठे झालं? पुण्याला झालंय, शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर झालेलं आहे. कशासाठी झालं तर त्याचे कारणं जशी आहेत की तुम्ही जसं सांगितलं होतं, रिक्त, अपात्र, गैरहजर आणि 10% ज्या जागा आहेत त्या दुसऱ्या टप्प्यासाठी येतील, मात्र तसं येताना दिसत नाहीये, त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर ॲक्शन घ्या. दुसरा मुद्दा होता की ZP जागा आलेल्याच नाहीये. का आलेल्या नाही तर ZPची अंतर्गत अंतर्गत जिल्हा बदली, आंतरजिल्हा बदली किंवा पदोन्नती ह्या गोष्टींमुळे आणि बिंदू नामावली या गोष्टींमुळे काय झालं आहे, लेट झाल्यामुळे ZP जागा देतच नाहीये. 6 एप्रिलपर्यंत ही सगळी प्रोसेस चालणार आहे आणि 31 मार्च लास्ट डेट आहे तुम्हाला जाहिरात देण्याची पोर्टलवर. सो या अनुषंगाने ZPच्या जागा नसतील तर काही विद्यार्थ्यांना ZPच्या जागांसाठीच अप्लाय करायचं आहे, ZPच्या जागा पाहिजे त्यांना किंवा तिथे शिकवण्याची इच्छा आहे, मग अशा विद्यार्थ्यांवरती अन्याय होतो, म्हणून हे आंदोलन सगळी चाललेली आहे. त्यानंतर हे कुणासाठी, तर महाराष्ट्रातल्या सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी आंदोलन, कुणा एकट्या व्यक्तीसाठी नाहीये. ह्या आंदोलनाचा इम्पॅक्ट येणाऱ्या शिक्षक भरतीला नक्कीच पॉझिटिव्ह होणार आहे, म्हणजे शिक्षण विभाग सुद्धा अलर्ट राहील. यासाठी आंदोलनाला सगळ्या स्तरातनं सगळ्या विद्यार्थ्यांनी पाठिंबा द्यायला पाहिजे. अगदी B.Ed B.Ed करू इच्छिणाऱ्या, D.Ed B.Ed करत असणाऱ्या, अपील असणाऱ्या शिक्षक झालेल्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्याशी रिलेटेड अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी नक्कीच पाठिंबा द्यायला पाहिजे. आणि इग्नाइटचा पाठिंबा मी तुम्हाला काल पण बोललो, इग्नाइटचा पाठिंबा चांगल्या गोष्टीसाठी नेहमीच असतो विद्यार्थ्यांना. पाठीमागे पण आमच्या सगळ्या टीमनी आंदोलनामध्ये बोडके सर तिथे आले होते, इकॉनॉमिकल तुम्हाला मदत पण आम्ही सगळ्यांनी केली होती. पण आता यावरती बघा काय रिपोर्ट काय आला बघा, शिक्षण विभागाचं पत्र आलंय. काय पत्र आलंय? 28 मार्च 2025 ला पत्र आलंय. याची दखल शिक्षण विभागाने घेतलेली आहे आणि त्यांनी माननीय श्री तुषार देशमुख, अध्यक्ष युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र यांना उल्लेखून हे पत्रक दिलेलं आहे आणि त्यांचा विषय त्यांनी सांगितलाय, दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी जिल्हा परिषद आस्थापना पवित्र पोर्टलवरती जागा देत नसल्याने गुरुवार 27 मार्च पासून शासन प्रशासन विरोधात बेमुदत धरणे आंदोलन करत असलेबाबत, म्हणजे ZP जागा देत नाहीये त्या संदर्भात हे धरणं आंदोलन चालू आहे, हा उल्लेख पण त्यांनी विषयामध्ये घेतलेला आहे. आणि त्यांनी काय सांगितलं, मग पहिला टप्पा भरती जी आहे ती जी होती ती 21,678 पदांपैकी 18,234, काय सांगितलंय, 18,234 जागांसाठी ऑलरेडी झालेली आहे, ऑलरेडी ही झालेली आहे. मग इथे राहिलेल्या रिक्त जागा, अपात्र, रुजू न झाले म्हणजे गैरहजर आणि 10%, आपण 70% त्यावेळेस ZPच्या जागा इथे भरण्यात आल्या होत्या, तिथे सुद्धा 30% म्हणूया किंवा अजून 10% वाढवायचे, 70% घेतलं ना 10% त्या वाढवायचे, म्हणजे 80% भरती करतो आपण. सो त्या सुद्धा जागा इथे ऍड करायच्या आहे. त्या संदर्भात बघा ZPची अडचण काय, ZPची अडचण त्यांनी ह्या पत्रकात सांगितली आहे की बिंदू नामावली प्रोसेस आमची चालू आहे, प्रोसेसमध्ये आहे आम्ही, आम्हाला वेळ द्या, चालू आहे. सो त्यांचं म्हणणं असं आहे. पण आता नीट लक्षात घ्या, मी थोडक्यात तुम्हाला हे पण सांगतो. उपरोक्त विषयात आपल्या संदर्भात निवेदनाच्या अनुषंगाने येते की सन 2024 मध्ये पहिल्या टप्प्यातील शिक्षक पदभरती अंतर्गत जिल्हा परिषद व्यवस्थापन 70% रिक्त जागा, इथे काय सांगितलं त्यांनी, 70% ऑलरेडी पहिल्या टप्प्यात भरल्या होत्या, ZPच्या 70% भरल्या होत्या, भरण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. तसेच एकूण पहिल्या टप्प्यातील पदभरतीचे 21,678 जाहिरातीपैकी 18,034 पदावर उमेदवारांची शिफारस झालेली आहे. तदनंतर सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 27 फेब्रुवारी 2024 अन्वये लागू झालेल्या सामाजिक आरक्षणानुसार, आता हे कोणतं माहिती तुम्हाला, SCBC. कोणतं लागू झालंय? 27 जानेवारी 2024, म्हणजे फेब्रुवारी 2024 मध्ये काय लागू झालंय तर इथे लागू झालंय SCBC. SCBC लागू झालं. मग हे लागू झाल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की त्यानुसार सर्वच व्यवस्थापनांमधील बिंदू नामावली तपासणीची कार्यवाही होणे आवश्यक आहे. आता यांनी कारण त्यांचं पदोन्नती, संच मान्यता, त्यानंतर आंतरजिल्हा, जिल्हा अंतर्गत बदली हे काय दिलेलं नाहीये. त्यांनी कारण दिलंय की आम्ही आस्थापनांकडनं काय करतो, बिंदू नामावली पद्धतीने हे सगळे कारवाई करतोय, आवश्यक आहे. त्यानुसार संबंधित जिल्हा परिषद स्तरावर बिंदू नामावली तपासणी करण्याची कारवाई सुरू आहे. याबाबत वारंवार पाठपुरावा करण्यात येत आहे. म्हणजे बिंदू नामावली चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर पुढे त्यांनी काय सांगितलंय, सद्यस्थितीत पोर्टलवरती स्थानिक स्वराज्य संस्था, मनपा आणि नगरपालिका, बघा त्यांनी सांगितलंय की दोन जाहिराती ज्या आलेल्या आहेत त्या कोणत्या आल्या आहेत, महानगरपालिका आणि नगरपालिका आणि खाजगी शैक्षणिक संस्थांच्या सुमारे 10,025 रिक्त पदाच्या जाहिराती नोंदवण्यात आलेल्या आहेत. सदरची वस्तुस्थिती विचारात घेऊन आपण आंदोलन उपोषण करण्यापासून परावृत्त व्हावे. याउपरही आपण यासारख्या मार्गाचा अवलंबन केल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपणावर राहील याची नोंद घ्यावी. हे पण सांगितलंय त्यांनी की तुमची जबाबदारी तुम्ही घ्या. मग याच्यानंतर तुम्हाला आम्ही सांगितलं बाबा, आम्ही जाहिराती दिलेल्या आहे, जाहिराती आलेल्या आहे, फक्त झेडपीच्या जागा का येत नाही तर बिंदू नामावली प्रोसेस चालू आहे, त्यामुळे ती लेट होते. मग आम्हाला आश्वस्त शिक्षण विभागाने करावं या सगळ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातल्या की मग या संदर्भात तुम्ही पत्रक द्या की आम्हाला मुदत जर तुम्ही म्हणतात जाहिरात देण्याची 31 मार्च लास्ट आहे, अजून एक पत्रक आलं त्यांचं 29, 30 आणि 31 ह्या दिवशी सुट्टी जरी असेल तरी पवित्र पोर्टलवरती सगळ्या कर्मचाऱ्यांनी हजर राहावं, झेडपीच्या त्या डिपार्टमेंटने ज्या स्टाफ असेल त्यांनी हजर राहावं आणि ही जाहिरातमध्ये म्हणजे या पवित्र पोर्टलवर जाहिरात द्यावी असं पण परिपत्रक आलंय बघा त्यांचं, बरोबर काल आलेलं आहे. म्हणजे या स्टाफला सुट्टी दिलेली नाहीये, तुम्ही पवित्र पोर्टलवरती ऍड द्या असं सांगितलंय, सगळ्या झेडपींनी सांगितलंय. मग आता झेडपींनी जागा अजून दिल्याच नाही, एवढ्या 2 दिवसात कसं शक्य आहे? आणि प्रोसेस चालू आहे ना, बिंदू नामावली तुमची प्रोसेस चालू आहे, त्यानंतर तुमचं काय पदोन्नती आहे, अंतर्गत जिल्हा बदली आहे, संच मान्यता आहे, हे सगळ्या गोष्टीमध्ये अडकलेलं आहे. सो ह्या 2 दिवसात शक्य नाही आहे. मग आमचं म्हणणं एक आहे, आम्हाला कसं कळतं की तुम्ही जाहिरात ॲड येऊ झेडपीच्या जागा येऊ शकत नाही, तुम्ही मुदतवाढ द्या मग जाहिरात देण्यासाठी. आता त्यात काही मुलांचं म्हणणं आहे की सर मुदतवाढ नको, जाहिरात जागा भरून टाका. विद्यार्थी मित्रांनो बघा काय होत नाही, इतके दिवस आपण थांबलोय, 4-5 दिवस त्यांनी मुदतवाढ द्यायला पाहिजे किंवा जी काय त्यांना लागते आवश्यकता आहे झेडपीची पूर्ण कारवाई होऊन त्यांना जागा देण्यासाठी, जाहिरात देण्यासाठी जर वेळ लागत असेल तर तेवढा वेळ त्यांना द्यावा. आणि लक्षात घ्या, नवीन जी TAIT 2025ची असेल त्याच्या अगेन्स्ट जी भरती होणार आहे त्या भरतीसाठी जागा आहे पुष्कळ. का? कारण ह्या जागा ज्या आहेत ना ह्या 22-23च्या लास्ट पर्यंतच्याच जागा आहेत. 23, 24, 24, 25 जागा या दुसऱ्या टप्प्यात भरल्या जाणार नाही, त्या राहिलेल्या 2 वर्षाच्या जागा आहेत ना ह्या टेट नंतर भरल्या जातील. सो तिथे पण जागा राहतील, असं नाही की मग सर आम्हाला जागाच राहणार नाही, असं होणार नाही, काळजी करू नका.
सो सगळ्यांनीच याला पाठिंबा द्या. आणि तुम्ही यांना जर पाठिंबा दिला, आपलेच मित्र आहे, आपलेच भाऊ बहीण आहे, आपले रिलेटिव्ह आहे, हे पण तुम्हाला पुढे भविष्यात तुमच्याबरोबर असणार आहे, तुमच्यावर उभे राहतील. सो विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. सो यांनी सांगितलं की यावर काही, पण माझं म्हणणं असं की शिक्षण मंत्री विभागाने काय करायला पाहिजे की मुदतवाढ यांना द्यायची गरज असेल तर द्यावी, नसेल तर त्यांना स्पष्ट सांगावं की 31 तारखेपर्यंत तुमच्या जाहिराती पवित्र पोर्टलवरती यायला पाहिजे. असं जर परिपत्रक तुम्ही जर आम्हाला दिलं तर आम्ही आश्वस्त झालो तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. हे करायची गरज पण आम्हाला विद्यार्थ्यांना नाही आहे. त्यात त्यांनी अजून एक पुढील एक महत्त्वाचा मुद्दा काय सांगितला तो सगळ्यांसाठी, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक बंड गार्डन पोलीस स्टेशन पुणे यांना कळवण्यात येते की उक्त प्रकरणी आपल्या स्तरावरून पुढील आवश्यक कारवाई व्हावी विनंती. पोलीस डिपार्टमेंटला पण त्यांनी सांगून टाकलंय की आम्ही यांना हे सगळं दिलेलं आहे तरी पण हे आंदोलन करताय. सो तुमच्यानुसार जर शांतता भंग पावत असेल तर साहजिक आहे त्यांनी तुमची कारवाई करा असं यांनी सांगितलंय. सो विद्यार्थ्यांवरती केसेस वगैरे होऊ नये ही काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. तुम्ही जिथे कुठे आंदोलनात बसलेला असाल तर काळजी घ्या, ऊन प्रचंड आहे आणि शिक्षण विभागाला जाऊन त्यांना आपण निवेदन द्या. पण आता आंदोलन शक्यतो यांनीही दिलेल्या माहितीनुसार आंदोलन थोडंसं स्थगिती किंवा थांबून घ्या. आता मी का म्हणतो याचं बघा, जे विद्यार्थी या प्रोसेसमध्ये शिक्षक होण्याच्या प्रोसेसमध्ये आहे, दुसऱ्या टप्प्यात आहे, त्यांच्यावरती जर काही केसेस वगैरे झाल्यात ना मग अडचण येऊ शकते. सो विद्यार्थ्यांचं करिअर बर्बाद होतं. सो त्यांना सपोर्ट करणारे शिक्षक संघटना भरपूर आहे किंवा इतर त्यांचे मित्र सन्मित्र आहे, ते जर करत असेल तर काही हरकत नाही. तर त्यांना मी सांगेल तुम्ही आंदोलन कंटिन्यू करा, पण जे विद्यार्थी आंदोलनात आहे, ज्या प्रोसेसमध्ये आहे, दुसऱ्या टप्प्यात सिलेक्शनचे चान्सेस जास्त आहे, थोडं थांबून घ्या. त्यांनी लेटर दिलेला आहे आणि पोलीस डिपार्टमेंटला पण त्यांनी सांगितलं आहे. सो विनाकारण गडबड होऊ नये, विनाकारण काही होऊ नये तिथे, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी होऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्या. शांततेत आंदोलन चालू ठेवायचं चालू ठेवा, पण जिथे गरजेचं आहे तिथे त्याच गोष्टी करा, अवास्तव काही गोष्टी टाळा शक्यतो आणि प्रॉपर तुम्ही घेतलीच असेल परवानगी घेऊन या सगळ्या प्रोसेस कंप्लीट करा. सो अशा पद्धतीने हे लेटर आलेलं आहे, शिक्षण विभागाकडून आले. जागा कोणत्या आलेल्या आहेत तर मनपा, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्थांच्या आलेल्या आहे, ZPच्या मात्र आलेले नाही आहे आणि पुणे पोलिसांना त्यांनी कारवाई करण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. सो काळजी सगळ्यांनी घ्या. याबाबत इग्नाइट अकॅडमी नेहमी तुमच्या बरोबर राहील असेल. वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही तुमचा सपोर्ट करतोय. जसं यूट्यूबवरून आमचा हा चॅनल आहे, 9.5 लाखापर्यंत आहे, 9.5 लाखाच्या वर्गाला आम्ही उद्देशून हे सगळं सांगतोय. सो ही तुमची जी आंदोलनाची प्रोसेस ही सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा आमची टीम करते. त्यानंतर आमची बरीचशी यंत्रणा आहे, ही यंत्रणा सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत मेसेज देते. इव्हन दो तुम्हाला माहिती असेल नसेल, आम्ही शिक्षण विभागाचा सुद्धा फॉलोअप घेत असतो, त्यांच्या कानावर टाकत असतो, मेल पण त्यांना आम्ही करत असतो. सो इग्नाइट अकॅडमीचा सपोर्ट तुम्हाला नेहमी असतो. या संदर्भात तुम्हाला काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करा किंवा इग्नाइट अकॅडमीच्या कोर्सेसवरती आता 2 दिवसासाठी 20% सूट आहे, त्या सूटमध्ये सुद्धा तुम्ही इथे हवं ते आमच्याकडनं परचेस करू शकता. सो काळजी घ्या, ऊन प्रचंड आहे आणि तुमच्या प्रत्येक या प्रोसेसमध्ये तुम्ही आहात, तुमच्या करिअरला काही गोष्टी घातक ठरू नये याची पण सगळ्यांनी काळजी घ्या. तुर्तास थांबतो. तुमचे अजून काही सजेशन असेल तर कमेंटमध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडत लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.